नमस्कार मित्रांनो, तुमच्या आमच्यासाठी सुटलेली आहे नवीन भरती DFCCIL Bharti 2025. यामध्ये ही भरती सुटलेली आहे. डेडीकेटेड फ्रेट कॉरिडॉर कॉर्पोरेशन ऑफ इंडिया यामध्ये ही भरती सुटलेली आहे. यामध्ये 642 जागा सुटलेल्या आहेत. कोणकोणत्या पदवीवर जागा सुटलेल्या आहेत हे तुम्हाला स्क्रीनवर दिसतच असेल. आणि यासाठी नोकरीचे ठिकाण संपूर्ण भारत असून SC STसाठी फी नाही आणि पद क्रमांक 1 ते 4साठी 1000 रुपये आणि 5साठी फक्त 500 रुपये फी आहे. आणि नोकरीचे ठिकाण संपूर्ण भारत असून पद क्रमांक 1 ते 4साठी 18 ते 30 आणि पद क्रमांक 5साठी 18 ते 33 वय आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख 16 फेब्रुवारी 2025 असून यामध्ये CBT 1, CBT 2 आणि PET 3 असे तीन पेपर आहेत. आणि यामध्ये CBT 1 April 2025, CBT 2 August 2025 आणि PET October आणि नोव्हेंबरमध्ये आहे. जर तुमच्या काही शंका असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता, त्याचं मी उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये लगेच देईन. भरतीच्या नवीन नवीन अपडेटसाठी तुम्ही माझा चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन दाबून ठेवा, कारण सगळ्यात पहिला तुम्हाला अपडेट मिळेल.